काही दिवसापूर्वी अमरावती शहरात DANCINGCAR या विषयाची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली होती. यावर आमदार रवी राणा यांनी DANCINGCAR प्रकारात मनपा सभागृह नेता तुषार भारतीय पकडला गेला असल्याचा आरोप केला आहे. आमदार रवी राणा यांचा स्मृती भ्रंश झाल्यामुळे आणि त्यांचे मानसिक संतुलन बिघडल्यामुळे ते असे बोलत असल्याचं प्रत्युत्तर मनपा सभागृह नेता तुषार भारतीय यांनी दिला आहे. असा प्रकार घडला असल्यास आमदार रवी राणा यांनी 3 दिवसात सदर पुरावे जनतेसमोर आणि प्रेससमोर मांडावे, अन्यथा त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशाराही तुषार भारतीय यांनी दिला आहे.
मी या संदर्भातली प्रतिक्रिया त्याही वेळी दिली होती आणि आज पण मी देतो आहे की DANCINGCARचा उल्लेख त्याच्यामध्ये केला आणि तुषार भारतीय त्यात पकडल्या गेला अशा प्रकारचं वक्तव्य आमदार रवी राणांनी केलं आहे आणि त्यांनी हे म्हटलं आहे की पुरावे आहेत आणि म्हणून मी म्हटलं होतं की 3 दिवसामध्ये आमदार रवी राणांनी ते पुरावे अमरावतीकर जनतेसमोर सादर करावे, प्रेसला द्यावे, चॅनलला द्यावे. जर ते 3 दिवसात देऊ शकले नाही तर त्यांनी माफी मागावी किंवा मी रागाच्या भरात, स्मृतिभ्रंशामुळे किंवा माझं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे तो या संदर्भातला मी आरोप केला, मी तो आरोप मागे घेतो, अशा संदर्भातली त्यांनी भूमिका घ्यावी. जर त्यांनी ते 3 दिवसात केलं नाही तर मी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करून त्यांना कायदेशीर कारवाईला समोर जायची त्यांनी तयारी ठेवावी, ही माझी या संदर्भातली भूमिका आहे.
Vidarbha news bureau, Amravati.